नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या स्वराज्यामध्ये असलेल्या अष्टप्रधान मंडळाबद्दल. शिवाजी महाराजांनी जीवाला जीव देणारे अनेक सहकारी जपले. आपल्या आत्यंतिक निष्ठेपायी कित्येकांनी हसत हसत शिवाजी महाराजांसाठी आपल्या मृत्यूला मिठी मारली. पण मंत्रिमंडळामध्ये मंत्री निवडताना शिवाजी महाराजांनी अत्यंत बारकाईने विचार करून त्यांची निवड केलेली आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस राजांनी कसा विचार केला असेल ते या मंत्रिमंडळात असणाऱ्या रामचंद्रपंत अमात्यांच्या आज्ञापत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते. या ग्रंथामध्ये रामचंद्रपंत म्हणतात, प्रधान प्रधान म्हणजे राज्यरक्षणाचे स्तंभ, नृपसत्ता प्रजा प्रसारक, प्रजापालन व धर्मसंरक्षणाचे अध्यक्ष, राजपदजनित अन्यायसागराची मर्यादा, हस्तीचे अंकुश, प्रधानच राजबंधू व नृपांची विश्रांती याकरता अष्टप्रधानात स्थान दिले जाणे ते बहुत विचारून, मनुष्य परीक्षा करून, सलक्षणिक मनुष्य वाढवीत वाढवीत नियोजित कार्य धुरंधर पाहून मग सरकारकुनी सांगावी. प्रधान हा कुलीन, कार्याकार्य विचक्षण, राजधर्म विशारद, पापभीरू, संधैर्य, समंजस, निराग्रही, निरालस्य, निर्व्यसनी, पुण्यशील, उद्योगशील, अलालुची व शत्रुसाधनी चतुर तसाच सामदामदंड भेदादी गुणाद्वारे त्यास वश करणारा असा बहुविध गुणसंपन्न असावा. यावरून शिवछत्रपतींनी मंत्र्याची पारख किती कसोटी लावून केली असेल याचा अंदाज बांधता येतो. या अष्टप्रधानांपैकी एक दोन अपवाद वगळता बाकी सर्व मंत्र्यांना मुलकी आणि लष्करी अशा दोन्ही जबाबदाऱ्या सांभाळाव्या लागत असत. त्यामध्ये आपण आता सर्वात पहिलं पाहू ते म्हणजे पंतप्रधान. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये पंतप्रधान हे मोरोपंत पिंगळे होते. मोरोपंत हे पहिल्या छत्रपतींचे पहिले पंतप्रधान. राज्यकारभाराबरोबर आवश्यक तेव्हा युद्ध नेतृत्वही त्यांना करावे लागे. त्यांची एक मुद्रा पुढीलप्रमाणे होती. श्री शिवराजेंद्र हर्षनिधान त्र्यंबकसूत मोरेश्वर मुख्य प्रधान. ते पुरंदरचे किल्लेदार होते. प्रतापगड बांधकामाची जबाबदारी त्यांच्यावर होती. साल्हेरच्या प्रसिद्ध रणसंग्रामात त्यांच्या युद्ध नेतृत्वाचे दर्शन घडले. शिवकालात त्यांना सात हजार होणांचा पगार मिळत होता. त्यानंतर दुसरं आहे ते म्हणजे पंत सचिव. हे पद होतं अण्णाजी दत्तो यांच्याकडे. हे मूळचे संगमेश्वर परिसरातील कुलकर्णी.
अफजल वधानंतरच्या मोहिमेत ते होते. पन्हाळा जिंकून घेण्यात देखील त्यांचा सहभाग होता. खाजगीचा कारभार, पत्रव्यवहार, दप्तर सांभाळणे, आमंत्रणे व भोजन व्यवस्था सांभाळणे ही कामे त्यांनी केली. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जमिनीची पाहणी, मोजणी, प्रतवारी ठरवणे, सारा वसूल करणे ही कामे त्यांची वैशिष्ट्ये. तत्पर शिवकालामध्ये त्यांना पाच हजार होन इतका पगार दिला जात असे. त्यांची मुद्रा पुढीलप्रमाणे होती. श्री शिवचरणी निरंतर दत्तसूत अनाजीपंत. त्याच्यानंतर तिसरं पद आहे ते म्हणजे अमात्य रामचंद्र नीलकंठ. राज्यातील वसुली करणे व त्याचा जमा खर्च ठेवणे हे यांचे काम होते. हे मोरोपंत पिंगळे यांचे जावई होते. पुरंदर किल्ला जिंकणे, सिंधुदुर्गाची सबनीशी सांभाळणे ही कामे त्यांनी केली. राजाराम महाराजांच्या काळात हुकुमत पन्हा हा अत्यंत मानाचा किताब त्यांना मिळाला. औरंगजेब आक्रमणाच्या काळामध्ये स्वराज्य सांभाळण्याचे अत्यंत जोखमीचे काम हे त्यांनी केले. पाच छत्रपतींच्या बरोबर काम करून राष्ट्राची प्रदीर्घ सेवा त्यांनी केली. सर्वात महत्त्वाचे म्हणजे शिवरायांची राजनीती ज्यातून समजते असा आज्ञापत्र हा ग्रंथ लिहून ठेवलेला आहे तो यांनीच. त्यांनी मराठी लोकांवर अनंत उपकार केलेले आहेत. त्यानंतर चौथे म्हणजे श्री रामचंद्र चरण नीलकंठ. सोनदेव शरणमंत्री दत्ताजी गुप्तहेरांकडून बातम्या मिळवणे व दरबाराची बातमीपत्र तयार करणे हे मंत्री या पदावरील व्यक्तीचे काम होते. शिवरायांची पागा सांभाळणे, आग्रा येथे राजे गेले असताना त्यांची सुरक्षा राखणे अशी अत्यंत महत्त्वाची कामे त्यांनी केलेली आढळतात. शिवरायांच्या दक्षिण दिग्विजय मोहिमेत देखील त्यांचा सहभाग होता. त्यानंतर सुमंत त्र्यंबक सोनदेव. सुमंत म्हणजे जणू परराष्ट्रमंत्री, परराज्य व्यवहार, तेथील आपल्या लोकांचे रक्षण, आपले वकील परराज्यात नेमणे, परराज्यातील आपल्या दरबारातील लोकांकडे लक्ष देणे अशी कामे सुमंताला करावी लागत असेत. आग्रा भेटीच्या वेळी ते राजांबरोबर होते. राजांनी यशस्वी पलायन केले, पण त्र्यंबक सोनदेव हे औरंगजेबाच्या हाती सापडले व मोगलाईत त्यांचा प्रचंड छळ झाला. त्यानंतरचं पद म्हणजे न्यायाधीश. ते होते निराजी रावजी. न्यायदान करणे हे यांचे महत्त्वाचे कार्य. आग्रा भेटीच्या वेळी ते राजांबरोबर गेलेले होते. शिवराज्याभिषेकाच्या वेळेला इंग्रज वकील म्हणून हेनरी ऑक्झेंडन याला तो आला होता त्यावेळी त्याचे स्वागत हे निराजी पंतांनीच केले होते. बहादूरगडावरील बहादूर खान कोकलताश याची फजिती घडवून आणण्यामध्ये यांचा मोठा वाटा होता. शिवाजी महाराजांनी कुतुबशाहीत वकील म्हणून त्यांना ठेवले होते, पण हैदराबाद येथेच त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतरचं पद म्हणजे पंडितराव आणि ते होते बुनात मोरेश्वर. दानाध्यक्ष हे नवे पद शिवरायांनी निर्माण केले. हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे विद्वान व सुयोग्य व्यक्तींना राजाकडून दानधर्म केला जाण्यासाठी या पदाची निर्मिती केली गेली. शिवरायांच्या दक्षिण दिग्विजय मोहिमेमध्ये त्यांचा सहभाग होता. त्यानंतरचं पद म्हणजे सेनापती आणि त्यावेळी शिवाजी महाराजांनी सेनापती म्हणून हंबीरराव मोहिते यांची निवड केली होती. सेनेचे नेतृत्व करणे ही जबाबदारी होती सेनापतीची. नेतोजी पालकर, प्रतापराव गुजर यांच्यानंतर राज्याभिषेक प्रसंगी ही जबाबदारी हंबीरराव मोहिते यांच्यावरती आली. शिवाजी महाराज यांच्या काळात आणि संभाजी महाराज यांच्या देखील काळामध्ये हंबीररावांनी अत्यंत शौर्याने आणि निष्ठेने स्वराज्याची सेवा केली. शिवरायांनी अष्टप्रधान मंडळ नेमले, त्यांना निर्णय घेण्यास सक्षम बनवले. त्या रचनेमुळेच जरी एक अधिकारी सक्षम नसेल तर दुसऱ्याने जबाबदारी पेलायची. या तत्वानुसार पुढची शंभर दीडशे वर्ष मराठ्यांचे कार्य हे अविरत चालले व विशाल आणि सामर्थ्य संपन्न मराठा साम्राज्य अस्तित्वात आले. तर मित्रांनो, ही होती शिवरायांनी नेमलेल्या अष्टप्रधानाची माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.